माझ्या या मागण्यावरती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मागण्यावरती मी फक्त मागण्या मागतो भाषण करत नाही आपल्या राज्यामध्ये तीन लाख अठ्ठावीस हजार पाचशे सव्वीस किलोमीटरचे रस्ते आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रीय महाराम प्रमुख राज्य महामार्ग राज्य महारामार्ग प्रमुख जिल्हा रस्ते इतर जिल्हा रस्ते ग्रामीण रस्ते माझी या ठिकाणी सार्वजनिक मंत्र्यांना विनंती आहे आणि शासनाला विनंती आहे की इतर जिल्हा मार्ग त्रेचाळीस हजार दोनशे एकोणतीस किलोमीटरचे रस्ते आहेत ते सार्वजनिक विभागाकडे वर्ग करावेत अशी या ठिकाणी मी मागणी करतो त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय रत्नागिरी नागपूर ना। रत्नागिरी कोल्हापूर नागपूर हा हायवे प्रस्तावित आहे त्याच काम चालू आहे त्या ठिकाणी काम या कामामध्ये भूसंपादनामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीचे भाव अध्यक्ष महोदय अध्यक्ष आद्धिक् महोदय शेतकऱ्यांच्या जमिनीचे भाव हे पूर्वी रेडी रेटण्याच्या किंवा तेथल्या असणाऱ्या प्रचलित दराच्या चौपट भाव आपल्याला देत होते ते मला वाटतं की एकवीस बावीस रोजी या ठिकाणी दुप्पट केले आणि कमी भाव त्यामुळे या राष्ट्रीय महामार्गाचं काम अनेक ठिकाणी माझी विनंती आहे की या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी शासनाने या ठिकाणी रत्नागिरी कोल्हापूर नागपूर महामार्गावरती राष्ट्रीय महामार्गावरती जे जमीन संपादनाचं शेती संपादनाचं काम चालू आहे त्या ठिकाणी त्याला पुन्हा पुन्हा एकदा चौपट भाव या ठिकाणी द्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामधून या ठिकाणी जो कोल्हापूर रत्नागिरी नागपूर हायवे जो चालू आहे या हायवेच्या मध्ये कोल्हापूरला बाह्य वळण रस्ता चालू आहे आणि जुना नॅशनल हायवे हा राज्य मार्गामध्ये आता या ठिकाणी प्रस्तावित होणार आहे पूल कोल्हापूर ते पन्हाळा आणि वाटेत ज्योतिबा याला अनसरून हा रस्ता जातोय तो आता राज्यमार्ग होणार आहे त्यामुळं हा महामार्ग राज्यमार्ग महामार्ग मा, राज, राज्यमार्गाकडे प्रस्तावित करायच्या अगोदर आम्ही नितीन गडकरींच्याकडे कर, प्रस्ताव पाठवलेला आहे तो रस्ता पाण्याखाली होतोय पन्हाळागडाला जाणारे पर्यटक असतील ज्योतिबाला जाणारे भाविक असतील या रस्त्याची लांबी आणि रुंदी रुंदी तीन पदरी करावी आणि त्याचबरोबर हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करून या प्रत्येक ठिकाणी पाचशे मीटरवर मोऱ्या बॉक्सवेल कराव्यात त्याचबरोबर अध्यक्ष मोदय मला महत्वाची सूचना करायची आहे कोल्हापूर पुणा रस्ता हा राज्यमार्ग हा नॅशनल हायवे आहे या नॅशनल हायवे वरती अनेक टोल नाके या ठिकाणी उभा आहेत सध्या या ठिकाणी हा रस्ता करायचं काम चालू आहे कोल्हापूर पासून साताऱ्यापर्यंत आणि पुण्यापर्यंत मी स्वतः रविवारी रात्री येत असताना या ठिकाणी पाच तास नाकट्याने येतं ट्रॅफिक जाम होतं मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मधून ही सूचना करणार होतो मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे हा राष्ट्रीय महामार्ग सहा पदरी करायचं काम आणि मोठा रस्ता करायचं काम चालू आहे या ठिकाणी अत्यंत नागरिकांना पर एक पर्यटक वाहनधारकांना एक रस्ते करायचं काम चालू असताना टोल कशाबद्दल गोळा करायचा चालू आहे माझी या ठिकाणी मागणी आहे की कोल्हापूर पासून पुण्याच्या अलीकडे पर्यंत जे टोल नाके आहेत ते सगळे टोल बंद करावेत कारण त्या ठिकाणी रस्ताच करायचे चालू आहे तास दिला दिला। ले ले। या ठिकाणी वाहतुकीची कोंडी द्यावा लागले मी आपल्याला विधी व न्याय विभागातर्फे एक मागणी करतोय की कोल्हापूरला खंडपीठ ताबडतोब चालू करावं या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी हायकोर्टच्या मुख्य न्यायाधीशी चर्चा करून आता सगळे सोपस्कार झालेले आहेत सर्किट बेंच किंवा खंडपीठ हे तात्काळ या ठिकाणी चालू करावं असं या निमित्तानं मी या ठिकाणी मागणी करतोय त्याचबरोबर या ठिकाणी कोल्हापूर नगर विकास खात्याच्या बरोबर एक महत्वाची मागणी मी करतोय कोल्हापूरमध्ये कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणून जाहीर केलंय माझ्या मतदारसंघामधील आणि कोल्हापूर जिल्ह्यामधील शहराभोवतीची बेचाळीस गावं या कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरणामध्ये घेतलेली आहेत आणि या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे सा की या बेचाळीस गावाचा संतुलित विकास व्हायसाठी आपल्याला मी नगर विकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे मागणी केली की या ठिकाणी तातडीनं बैठक लावून या बेचाळीस गावासाठी निधी लावावा आणि ही गावं विकास नगर विकास खात्यामार्फत बैठक लावावी याला निधी द्यावा अशी या ठिकाणी कर मी मागणी करतोय अध्यक्ष महोदय बेल वायाचा अगोदर मी एकच सूचना करतो आम्ही आता तिसऱ्या टर्मला निवडून आलोय मागच्या टर्मला आम्ही नव्हतो जे मागच्या टर्म मध्ये नव्हते त्या मागच्या टर्म मध्ये असणाऱ्यांना भरपूर विकास कामं झालेत आहेत मी मगाशी मंत्री महोदय सांगतो आपली थोडी कृपादृष्टी आमच्याकडे असावी कोल्हापूर जिल्ह्याला आता काय मागणी करता येत नाही आपण वेळही देत नाही माझी अध्यक्ष मोदय एवढीच मागणी आहे की कोल्हापूर जिल्ह्याला आणि माझ्या मतदारसंघामध्ये आपल्या समोर बसलेले सगळे जे मंत्री आहेत यांना सांगा की आमच्याकडे कृपादृष्टी असावी असा आदेश आपण करावं ह्याच्या पहिल्या आम्ही काय बोलणार आहे पाच मिनिटामध्ये आम्ही मतदारसंघातल्या समस्या मांडू शकत नाही तेव्हा अध्यक्ष मोदय केळकर साहेब आपण आपल्या सगळ्या मंत्र्यांना सूचना करावी आमच्याकडे करा थोडी आता कृपादृष्टी करावी असं मंत्र्यांना आदेश अशी विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र